इयत्ता 9वी विषय गणित भाग 1 प्रकरण नंबर 5 दोन चलातील रेषीय समीकरणे आणि यावर आधारित म्हणजे शाब्दिक जे उदाहरण आहेत त्यावर ते आधारित असणारे एक सामायिक समीकरण आपल्याला सोडवायचे आहे. त्यावर आधारित सराव संच 5.2. प्रश्न पहिला, एका पाकिटात काही रुपयांच्या 10 रुपयांच्या नोटा आहेत. नोटांची एकूण किंमत 350 रुपये आहे. 5 रुपयांच्या नोटांची संख्या 10 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10ने कमी आहे. तर 5 रुपयांच्या व 10 रुपयांच्या नोटा किती आहेत हे आपल्याला काढावायचं आहे. म्हणून समजा पाकिटामध्ये 5 रुपयांच्या नोटांची संख्या एक्स म्हणून व 10 रुपयांच्या नोटांची संख्या वाय आहे. म्हणून 5 रुपयाच्या नोटांची किंमत येणार आहे 5x आणि 10 रुपयाच्या वाय नोटांची किंमत रुपये आहे 10y. मग उदाहरणातील पहिल्या अटीनुसार पुढील समीकरण आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच काय, 5x अधिक 10y दोघांची जी किंमत आहे एकूण ती म्हणजे 350 रुपये. आता इथे 5, इथे 10 आहे, इथे 350 आहे. 5 हा सामायिक अवयव काढायचा किंवा 5ने दोन्ही बाजूला भागून, 5ने दोबा भागून 5 गेला म्हणजे आलेला एक्स, 5 दुने 10 म्हणजे 2y बरोबर 100, 5 7 35 बरोबर 70. आणि हे समीकरण नंबर 1. उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार पुढील समीकरण आपल्याला मिळते. पुढील अट काय दिलेली आहे, 5 रुपयांच्या नोटांची संख्या, 5 रुपयांच्या नोटांची संख्या एक्स ही संख्या 10 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा म्हणजेच 10 रुपयाच्या नोटांच्या दुप्पट म्हणजे 2y संख्येपेक्षा दुपटीपेक्षा 10ने कमी आहे म्हणजेच वजा 10. आता या ठिकाणी अंक हा एक बाजू डाव्या बाजूला ठेवूया उजव्या बाजूला आणि 2y अधिक आहे इकडे त्यांना वजा होईल म्हणजे समीकरण एक्स वजा 2y बरोबर वजा 10 याला समीकरण नंबर 2 म्हणूया. म्हणून समीकरण 1 व 2 यांची बेरीज करून, आता या ठिकाणी बेरीज का करायची आहे तर समीकरणामध्ये एक्स आहे आणि हा इथे पण एक्स आहे, अधिक 2y इथे 2y, या दोघांपैकी कोणाचा तरी एका अक्षराचा लोप करायचा आहे. म्हणून आपण हे समीकरण पुन्हा लिहिणार आहोत. समीकरण एक्स अधिक 2y बरोबर 70 समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2 काय आलेलं आहे, एक्स वजा 2y बरोबर वजा 10 समीकरण नंबर 2. या दोघांची आपल्याला बेरीज करावायची आहे. एक्स अधिक एक्स म्हणजे याचा सहगुणक 1, याचा सहगुणक 1 म्हणजे आलं 2x, 2y अधिक वजा 2y cancel होतील म्हणजे 0 बरोबर 70मधून 60 वजा केले, 10 वजा केले तर उत्तर आलं 60. आता 2 हा गुणिले आहे, पलीकडे जाताना भागिले होणार आहे. एक्स बरोबर 60 भागिले 2 म्हणून एक्स बरोबर बे एक बे बेत्रिक 6 बे 0 0, एक्स बरोबर 30 म्हणजेच 5च्या नोटांची संख्या, 5 रुपयांच्या नोटांची संख्या 30 आहे. म्हणून एक्स बरोबर 30 ही किंमत.